मंत्रिमंडळ बैठकीत वर्ल्ड कप जिंकलेल्या महिला खेळाडूंच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्यात आलाय. भारतीय संघातील महाराष्ट्राच्या लेकींचा राज्य सरकार सत्कार करणार आहे. स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स, राधा यादवचा रोख रक्कम देऊन सत्कार करणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. संपूर्ण महिला संघाचाही राज्य सरकारकडून सत्कार होणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय.
आपल्या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडू, ज्याच्यामध्ये स्मृती मानधना आहे, ज्याच्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्स आहे, ज्याच्यामध्ये राधा यादव आहे, या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल. त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल आणि सर्व परीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. ही टीम, संपूर्ण टीम ज्यावेळेस मुंबईमध्ये असेल त्यावेळेस त्या टीमचाही सत्कार आम्ही निश्चितपणे करणार आहोत.